Budget Budget झालं आणि सगळे जो मिडल क्लास आहे तो खुश झाला. त्याच्या मागचं कारण होतं ते म्हणजे बारा लाखपर्यंतचा जो इन्कम स्लॅब आहे त्यांना बजेटमधनं कळवण्यात आलं की बारा लाखापर्यंत कुठलाही टॅक्स तुम्हाला द्यायची गरज नाही. बट हे खरं आहे का नेमकी तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर निर्मला सीतारामन यांनी बजेटची ज्यावेळेस अनाऊन्समेंट केली त्यावेळेस सगळ्यात शेवटचा जो मुद्दा होता तो म्हणजे इन्कम टॅक्स. आणि ह्या इन्कम टॅक्सवर जो मिडल क्लास जो वर्ग आहे त्या सगळ्यांच्या याच्याकडं नजरा रोखून ते Budget संपूर्ण जे बघत असतात ते ह्या कारणासाठी, ते म्हणजे टॅक्स. टॅक्सच्या बाबतीत काय होत आहे, कुठले चेंजेस होत आहेत, कुठले टॅक्स नव्याने लावले जातील किंवा टॅक्समध्ये कुणाला एक्झम्पशन भेटेल. आणि अगदी झालं तसंच निर्मला सीतारामन यांनी कळवलं की बारा लाखापर्यंत ज्यांचा इन्कम आहे त्यांना कुठल्याच प्रकारचा त्यांना टॅक्स देण्याची गरज नाही. बट हे कुणासाठी ॲप्लिकेबल आहे ते म्हणजे जे न्यू टॅक्स रेजिमला जे फॉलो करतात. न्यू टॅक्स रेजिममध्ये तुम्हाला कुठल्याच प्रकारचं जे डिडक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक्झम्पशन भेटत नाही. जर तुमची कुठली इन्व्हेस्टमेंट असेल, तुमची कुठली हेल्थ पॉलिसी असेल तर त्या केसमध्ये जसं ओल्ड टॅक्स रेजिम आहे त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळे तुमचे एक्सपेन्सेस दाखवून तुम्ही त्याच्यातनं एक्झम्पशन मिळवू शकता किंवा तुम्ही तुमचा टॅक्स स्लॅब जो आहे तो तुम्ही ह्या डिडक्शन नंतर कमी करून घेऊ शकता. बट न्यू टॅक्स रेजिममध्ये तुम्हाला कुठल्याच डिडक्शनसाठी किंवा कुठल्याच तुमच्या एक्सपेन्सेससाठी म्हणजे पॉलिसी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्हाला कुठलंच एक्झम्पशन मिळत नाही. जो तुमचा टोटल इन्कम आहे तो सॅलरीच्या माध्यमातून असो किंवा तुमच्या जो बिझनेस आहे त्याच्या माध्यमातून जर बारा लाखापर्यंत असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण एक्झम्पशन मिळणार आहे. बट दुसरी महत्त्वाची गोष्ट जी बजेटमध्ये झाली ते म्हणजे बजेटमध्ये प्रामुख्यानं जे चार गोष्टींवर फोकस करण्यात आलं ते म्हणजे ॲग्रिकल्चर, टॅक्सेशन, त्याच्यानंतर फार्मिंग, त्याचनंतर अर्बन डेव्हलपमेंट आणि बाकीच्या गोष्टी मायनिंग किंवा बाकीच्या डेव्हलपमेंटशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींवर फोकस करण्यात आला. बट त्या सगळ्यांमध्ये जर तुम्ही बघितलं तर बिहारचा जो उल्लेख आहे तो वारंवार होत होता आणि ह्या सगळ्यांवरनं सोशल मीडियावर प्रचंड चर्चा झाली की बिहारसाठी एवढ्या योजना कशासाठी आणि नेमकी बिहारसाठी या योजना का आणि बिहारला या योजनांची गरज काय. तर बिहारच्या डेव्हलपमेंटसाठी जर तुम्ही बघितलं तर बिहारमध्ये मखानाचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं आणि मखानाला इंटरनॅशनल मार्केटमध्ये देखील तेवढ्याच प्रमाणात त्याची डिमांड आहे. आणि मखानाचं प्रोडक्शन बिहारमध्ये वाढवण्यासाठी किंवा बिहारची डेव्हलपमेंट करण्यासाठी सरकार प्रयत्न करते. बट ह्या प्रयत्नात सरकार किती यशस्वी ठरणार आहे हे आपल्याला येणाऱ्या दिवसातच कळत. कारण बिहारमध्ये बिहारच्या डेव्हलपमेंटसाठी जो पैसा जातोय जर तो योग्य ठिकाणी पोहोचला, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी किंवा बिहारच्या डेव्हलपमेंटसाठी पोहोचला तर तो व्यवस्थित यूज झाला पाहिजे, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार व्हायला नको. नाही तर तुम्ही बघितलं बिहारमध्ये मागे जो ब्रिज आहे नव्यानं कन्स्ट्रक्ट झालेला ब्रिज पडला होता, म्हणजे यांसारख्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पैसा घालून जर तो पैसा वेस्ट होणार असेल तर त्याच्याकडं त्याच्याकडे जो पैसा बिहारच्या डेव्हलपमेंटसाठी देत आहे त्याचं व्यवस्थित नियोजन आणि त्याच्यामध्ये होणारा भ्रष्टाचार याच्यावर सरकारला नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाच्या योजना आणून शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी प्रोत्साहन देणं, शेतकऱ्यांना नवीन नवीन योजनांचा लाभ मिळवून देणं. त्याचबरोबर जे गिग वर्कर आहे म्हणजे झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट यांसारखे जे यांचे जे डिलिव्हरी पार्टनर आहेत त्यांच्या इन्शुरन्ससाठी सरकारनं योजना आणली, त्यांना एक कार्ड सरकार देणार आहे आणि त्या माध्यमातून त्यांना इन्शुरन्स देखील मिळेल. आणि जे सरकारनं बारा लाखापर्यंतच्या इन्कमवर जो टॅक्स त्यांनी सवलत दिली आहे त्याच्यामागचं कारण असं आहे की लोकांची जी स्पेंडिंग कॅपॅसिटी आहे, लोकांची जी स्पेंडिंग क्षमता आहे, लोकांची जी खर्च करण्याची क्षमता आहे ती वाढावी आणि अर्थव्यवस्थेला एक नव्यानं बळकटी मिळावी, एक चालना मिळावी. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर बजेटमध्ये जर तुम्ही बघितलं तर बजेटमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे जर शंभर रुपये सरकार कमवत असेल तर त्याच्यात रुपये ते खर्च होतात ते म्हणजे इंटरेस्टवर. भारताचा जो Budget आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त खर्च होणारा पार्ट तो म्हणजे इंटरेस्ट. भारत जवळजवळ चोवीस रुपयाच्या आसपास, शंभर रुपये जर Budget असेल तर चोवीस रुपयाच्या आसपास खर्च करतो ते इंटरेस्टवर. त्याच्यामागचं कारण असं आहे की भारतानं पूर्वी घेतलेलं लोन आणि त्या लोनचा जो इंटरेस्ट आहे तो पे करण्यासाठी भारताच्या बजेटमधलं चोवीस पर्सेंट किंवा शंभर रुपयातला चोवीस रुपये त्या गोष्टीवर खर्च होता. आणि याचा उपाय काय, तर भारत यासाठी एक गोष्ट करू शकतो, स्वतःचा एक फंड सुरू करून त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या देशांमध्ये इन्व्हेस्ट करतात, वेगवेगळ्या देशांमध्ये डेव्हलपिंग इकॉनॉमीमध्ये इन्व्हेस्ट करतात. तसं करून ते जास्तीत जास्त इन्कम मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून देशाचं कर्ज कमी करून देशाला एका भविष्यात येणाऱ्या म्हणजे आपण म्हणतो ना लॉंग टर्ममध्ये सस्टेन करू शकतो अशा ग्रोथकडे नेण्याचा प्रयत्न करतात. तसंच इंडियाही अशा प्रकारचा फंड सुरू करून म्हणजे अर्थात एक mutual fund but the foreign ज्या कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो किंवा फॉरेन ज्या इकॉनॉमी आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो आणि त्याच्यातून येणाऱ्या रेव्हेन्यूमधनं इंडियाच्या डेव्हलपमेंटसाठी, देशाच्या डेव्हलपमेंटसाठी तो खर्च करतो, त्याच्या लोकांना लागणाऱ्या मूलभूत गरजांसाठी तो खर्च करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर भारताला जे लोनवर आजही तुम्ही जर बघितलं तर भारताचा म्हणजे बहुतांश बजेटमधला बहुतांश जो पार्ट आहे तो आपला डिपेंड करतो तो म्हणजे बॉरोईंगवर, तो म्हणजे लोनवर. त्याच्यामुळं हा भाग जर कमी करायचा असेल तर आपल्याला येणाऱ्या काळात काहीतरी, जसं मी बोललो की जे परदेशातल्या इकॉनॉमीमध्ये इन्व्हेस्ट करणारा फंड असो किंवा बाकी आणखीन दुसरे जे मार्ग आहेत ते करायला लागतील. येणाऱ्या काळात भारताची अर्थव्यवस्था नक्कीच मजबूत होईल अशी आशा आहे आणि देश अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी येणाऱ्या गोष्टी आहेत त्या उद्योग व्यवसायांच्या माध्यमातून असो किंवा मॅन्युफॅक्चरिंग हब क्रिएट करणं असो किंवा आपल्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या जास्तीत जास्त करणं असो, या सगळ्या माध्यमातून इन्कम जनरेट करून देशाला बळकटी मिळेल अशी आशा आहे. धन्यवाद.